आईची इज्जत लुटावी, बहिणीची इज्जत लुटावी आणि अन्याय अत्याचार करावा, शेतकऱ्याच्या व्याधानामधून घोडे फिरवावे आणि शेतकऱ्यांचा सर्व नायनाट करा. महाराष्ट्राचा शिव प्रत्येक मराठामध्ये कर्तबगारी होती, पण मराठा सरदार कुणाचा तरी गुलाम होते, कुणाच्या तरी सरदार म्हणून मिळवायचे. कारण जिकडे मराठा तिकडे साम्राज्य होतं. जिकडे शहाजी राजे त्यांची सत्ता होती. शहाजी राजे आदिलशाहीमध्ये आदिलशाहीची सत्ता, शहाजी राजे मोगलशाहीमध्ये मोगलांची सत्ता, शहाजी राजे निजामशाहीमध्ये निजामाची सत्ता. महाराष्ट्र मराठ्यामध्ये कर्तबगार होते, पण कुणालाच वाटत नव्हतं हे स्वराज्य व्हावं. पण इथल्या दोन मराठी घराण्याला वाटत होतं. एक घराणं म्हणजे शिंदखेडकेचं जाधव घराणं आणि एक घराणं म्हणजे येरूचं भोसले घराणं. या घराण्याला वाटायचं इथला अन्याय अत्याचार दूर व्हावा, पण कुणीच एक व्हायला तयार नव्हतं. पण याच महाराष्ट्रामध्ये 1610 मध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब व शहाजी राजांचा विवाह झाला. खरी रणनीती इथून सुरू झाली स्वराज्याची आणि रणनीती अखेर आज्ञा दिली स्वराज्य निर्माण करण्यासाठी. हे जोडपं रात्रंदिवस चर्चा करायचं. आज जर कुणाचं नवीन लग्न झालं तर आपल्या पोराची आणि इथल्या तरुणाची चर्चा काय असते? कुठेतरी फिरायला जायचं, गोव्याला जायचं, शिमल्याला जायचं.